ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तुमची बायको कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे असं म्हणून आरोपी घरामध्ये घुसले आणि एका महिलेचा विनयभंग केलाय. तसेच तिच्या पतीला लोखंडी कत्तीनं मारहाण करून जखमी केलं. ही घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे दोन एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. घटनेमधील पीडित महिला आणि तिचा पती राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी राहतात. दोन एप्रिल रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान पती त्यांच्या घराच्या समोर असताना आरोपी तिथे आले आणि आरोपी म्हणाले की तुमची बायको कुठे आहे, मला तिला भेटायचंय असं म्हणून आरोपी त्यांच्या घरामध्ये घुसले. यावेळी आरोपींनी महिलेचा विनयभंग केला. त्यानंतर आरोपींनी दोघा पती पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच लोखंडी कत्तीनं पतीवरती वार करून त्यांना जखमी केलंय. सदर भांडणामध्ये महिलेच्या गळ्यामधील सोन्याचं पेंडल तुटून गहाळ झालंय. घटनेनंतर सदर महिलेच्या पतीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी अरुण उगले यांची पत्नी, मुलगी, सासू तसेच प्रदीप जाधव आणि इतर तीन अनोळखी इसम अशा सात जणांवरती मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बागुल हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.